यासाठी शिवराय शिरोली वर्सेस उदय छावा रेंदाळ दोन्ही संघांना सेमीफायनलच्या सामन्यासाठी पहिला पुकार. आपण खेळाच्या दृष्टीने तयारी लागा. उदय छावा रेंदाळ, शिवराय शिरोली.
पहिला गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे पहा छावा शिरोलीचा संघ.
ऐकू जाते यात.
अतिशय खोलवर चालला. आऊट झाल्यानंतर हात वरती करतो. प्रामाणिकपणा खेळातून शिकला जातो पहा.
जार का आणलेलीस? कुठून आणली?
बोनस साठी खोलवर प्रयत्न केला जातो. रनिंग फुटण्याचा प्रयत्न, खोलवर चढाई आहे. सामन्यांचा आनंद घ्या. श्वास रोखून ठेवणाऱ्या स्पर्धा आपण बघतो मैदानामध्ये.
बाबा कुठं आहे मग? बाबाकडे
फुटेचा प्रयत्न करतो पहा. हँड टचचा प्रयत्न, रनिंग हँड टचचा प्रयत्न, असे अनेक तंत्र अवगत केलेले असतात खेळाडू. mavalasadoliचा खेळाडू चढाई करतो.
2-0. मला खेळ आपला.
अतिशय शांत अशा स्पर्धा आपण बघतो बघ. पहिल्यांदा डोक्यात आणि मग रणात असा खेळ.
हा.
अनेक स्पर्धेचा अनुभव आहे. थर्ड रेड पहा.
ए थांब रे. तू त्याला का मारलास? मारायला. हा झालं. ए ए थांब रे. ए तुमचं गाव घर कुठं आहे यांचं?
हा लाल तरी ते बरोबर आहे, त्याचं काय चुकलं?
बरवाडे यांचं होतं. बरवाडे कोण?
स्पर्धेचा आनंद घ्या.
बारक्याच्या काय तर त्यांच्या गावाला गेलं नाही इथं.
एकाच एक लढती आपण बघतो. एक एक पॉईंट कितीच महत्वाचा आहे स्पर्धे संघाचं.
9
52 8 नंबर जर्सी घातलेला खेळाडू चढाई करतो.
बघायचं. किती होणार सांगू? 4 होणार. बघणार
अरे आता अनेक अनेक औषध आणि धावते बघायचं एक वाय पाहिजे आणि
किती होते सांगू? 4 होते बघ. जर 10 झालं तुला एक बुट्टा घालणार आणि तुला 10 झालं तर तुला एक.
नाही नाही नाही. अरे मला वाटलं ते 9 आहे ते काठी पडताना.
12 नंबर जर्सी घातलेला मावळाचा खेळाडू आहे.
तुझ्या वर्गात आहे.
अतिशय चपळ आहे. बंदुकीची गोळी यावी की नाही? सुपर रेड झालेले आहे. सुपर रेड 1 नाही 2 नाही 3. अरे दिवाळी दसरा बंपर सारखा गुण धमाका या ठिकाणी. रनिंग हँड टच म्हटला जातो त्याला. काय गुण टिपला भेटला काय? म्यानातनं तलवार उपसावी तशी त्या ठिकाणी गुण टिपला.
सांगा. हा गणपती ढकलला.
काय संयम आहे बघितला काय खेळाडूंच्याकडे? 4-5 गुण फरक आहे, एकाच एक. बोनस ऑन.
कोण ढकलल्यानंतर त्यांनी ढकललं.
बॅकिंगचा वापर करतो पण अयशस्वी. वारंवार चढाई करतो mavalasadoliचा खेळाडू आहे. पाय अतिशय चपळ आहे.
एकास एक अनेकांनी श्वास रोखून धरलाय. विजयाचा वारू कोण रोखणार?
भामट्यात बघ आता पाय उचला ना.
बोनस तंत्र बघितलं का? mavalasadoli Anup Kumar पहिल्या सीझन मधला बादशाह होता बा.
शिवदा कुठं आहे? शिवदाची मॅच कुठं आहे?
बॅलन्स राखला जातो, बॅलन्स तो बॅलन्स. स्नायू सुद्धा त्यांचे मोजून मापून घ्यावेत असे स्नायू, शरीराची रचना सुद्धा खेळाडूंची कशी आहे, काय मेहनत करत असते खेळाडू. हे देखणं रूप स्पर्धेचं दिसते ना, त्याला कष्ट आहे, त्या कष्टातून हे यश प्राप्त होतं. तपश्चर्या आहे. अनेक वर्ष खेळाडू मेहनत करतो, मैदानावरती सराव करतो, त्यावेळेला हे यश प्राप्त होतं.
त्यानं मारायला लावलं, त्यानं मारायला लावलं, त्याला मार, त्याला मार.
या खेळाडूबद्दल एवढंच म्हणेन, मूर्ती लहान आणि कीर्ती महान असा देखणा खेळाडू mavalasadoliचा आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळतोय बा, उत्तम रेडर. याला रनिंग फूट टच म्हणला जातो, रनिंग फूट टच. वारंवार चढाई करतो बा. 12 नंबर जर्सी घातलेला सडोली खालसा.
कोणी येणार कला नाही.
आक्रमक कधी व्हायचं, संयम कधी ठेवावा, पहिला मनात मग रणात. याचे धडे मैदानावरती गिरवले जातात, आखाड्यावरती, मैदानावरती.
अरे शिवदा कुठं आहे रे? नाही या नाही याच्या आणि ते नाही.
कुठला वर्ष जाईल ना?
टॉप रेडर आपल्या देशातली, ज्याच्या अभिमानानं नाव घेतो, ज्याला रेड मशीन म्हणतो, नवीन एक्सप्रेस म्हणतो, बोनस किंग म्हणतो, काय नावं घ्यायचे, डुबकी किंग म्हणतो, असे खेळाडू आहेत आपल्या देशामध्ये ज्यांच्या मनामनामध्ये ज्याचं नाव कोरलं जातं, एवढी प्रसिद्धी मिळाली जाते. 7-6 गुणफलक आहे, एक केवळ एक गुणाच्या आघाडी आहे chavashiroli संघाकडे. अनेकांच्या साक्षीनं कोण जिंकणार अजूनही आपण सांगू शकत नाही. अशा तुल्यबळ लढती आपण या क्रीडा नगरीमध्ये घेतोय. लाईन पंच आचू 5.75 फूट उंची आहे खेळाडूची. Change the court, empty raid. स्पर्धा स्पर्धा असतात. समजलं का बोनस कसा घेतला जातो? ज्या वेळेला पाय टाकल्यानंतर दुसरा पाय हवेत लागतो त्यावेळेला बोनस मिळाला जातो. खेळाडूची उंची पहा, पण त्यानं अवगत केलेलं त्या ठिकाणी तंत्र पहा. याला रनिंग हँड टच म्हटला जातो. उजव्या कोपऱ्यामध्ये आई टिपला खेळाडू माहित आहे, mavalasadoliचा खेळाडू वारंवार चढाई करतो. बोनस, अरे आज नाव घ्यावं असतो बोनस किंग अनुप कुमार. पहिल्या सीझन मधला बोनस बादशाह म्हटला जातो. आज कोण बादशाह ठरवायचा?
मी शिवी दिलं रे.
तलवार फिरली काय पाय फिरला कळालं नाही आपल्याला. काय टिपला खेळाडू माहित आहे का? काय माणस खेळाडू कसे घडवले जातात पाय त्या ठिकाणी, काय तंत्र अवगत करतात खेळाडू.
वार पण.
हा, जन्मतारीख पण सांगतो. ही महिना आहे.
छाव्याची गती का हरणाची गती पायामध्ये पाहायला मिळते पण अतिशय गती म्हणा आक्रमण. सुपर टॅकलचा मौका आहे पाय तर सुपर टॅकल. मागील रेड मध्ये असाच गुण घेतला होता त्या ठिकाणी. रनिंग हँड टच म्हटला जातो. बोनस घेतला का? बोनस टाइम ऑफ घेतला बघ.
हा.
8 मावळा शिवले.
भोंक्या मारणार पायात डाय.
याला सुपर टॅकल मोका म्हटला जातो बा. याला single thigh hold, double thigh hold असेल तर जाग्यावर लागतो बा खेळाडू.
काय बॅलन्स आहे.
काय तंत्र अवगत केले बघितलं काय? याला सिंगल थाय होल्ड म्हटला जातो. 1 each point. Sorry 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 sir sorry. एक बोनस. अँकल होल्ड केला. 7 आहे 7. बघितलं का? अंगावर 7 घेतलेली होती, 7. मावळा आणि छावा. 17-10 गुण फलक आहे. 10 नंबरचा जर्सी घात, 12 नंबर जर्सी घातलेला खेळाडू वारंवार चढाई करतो बा.
अजून 5 मिनिट आहेत.
Single point. शेवटची 5 मिनिटं आहेत पा. 17-11 गुण फलक आहे.
6 गुणाच्या आघाडी आहे शेवटच्या 5 मिनिटामध्ये. एखादी सुपर रेड झाल्यानंतर चित्र बदलू शकतं सामन्याचं, अजूनही कोणी सांगू शकत नाही. Single point. शेवटची 4 मिनिटं आहेत. Third raid running हँडच म्हटला जातो पाहिजे.
हॅलो हॅलो, बाहेर पडालो इथनं.
खोलवर चढाई आपण बघतो. आतापर्यंतच्या सामन्यामध्ये पहिल्यांदा पकड झालेली आपल्याला पाहायला मिळेल. 12 नंबर जर्सी घातलेला खेळाडू आहे. 12 नंबर जर्सी घातला. 12 नंबर जर्सी mavalasadoliचे आतापर्यंतचा त्यांचा जे 12 गुण आहेत ना,
सेमीफायनलच्या सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. शिवराय शिरोली वर्सेस उदय चव्हाण रेंदाळ. दोन्ही संघांनी मैदान जवळ येऊन उभं राहायचं आहे. शिवराय शिरोली, उदय चव्हाण रेंदाळ.
किती अचूकता असते पहा. गेला आणि पॉइंट कधी घेऊन आला कळालं नाही आपल्याला. 30 मिनिटाची रेड म्हणतो आपण,
बोला की.
काही सेकंदात पॉइंट घेऊन आला होता बा खेळाडू.
आपण इथंच आहे. इथंच आहे.
शेवटची 2 मिनिटं आहेत पहा.
इथंच की त्याच्यापाशी. तुला सांगितलेलं की मगाशी आता गर्दीत आहे बोल. आता तिकडे पोरांच्यात गेल्या त्यांच्यात.
सिंगल पॉइंट घेतलेला आहे. थर्ड रेड
इथंच आहे, नंतर 10ला.
बघण्यासारख्या रेड असतात या थर्ड रेडच्या. जिंकू किंवा मरू अशी रेड असते ही.
हा हा, काय नाही, तो पण बाहेर जाऊन येणार आहे म्हणून.
हे बघितलं खेळाडूचं तंत्र.
हा
पहिले काही सेकंद सेफ राहतात आणि नंतर रेड आक्रमक होतात त्या ठिकाणी.
हा, संकटच की. हा, निघताना करतो. होय, म्हणजे आहे जवळ, खरं मी इथं लांब बसलोय.
बॅलन्स चांगलं झालं.
गुहेतनं वाघ बाहेर पडावा तसा बाहेर पडला पाहिजे, बंदुकीतनं गोळी बाहेर पडावी तशी बाहेर पडला.
पडू शकतोय लोन.
एक सुपर रेड झाली तर चित्र बदलू शकतं, समसमान गुणसंख्या होऊ शकते. श्वास रोखून धरलेला आहे प्रेक्षकांनी, चित्र पालटू शकतं सामन्याचं. कोण सांगणार,
एकच द्यायला पाहिजे रे. एक देणार, एक एक गेला तरी इक्वल होते मॅच. अरे, एक गेला तरी इक्वल मॅच झाली आणि टाइम काढला तरी मॅच इक्वल होते.
कोण सांगणार विजयाचा वारू. चित्र बदलू शकतं या सामन्याचे या रेड मध्ये.
इक्वल तसा ना रे. 19.
जिंकत्या 21 होते मावळा जिंकत्या.
आपल्याला ठाऊक असू द्या. बघितलं काय चित्र बदललंय.
हा इथं.
1 + 3 पॉइंट, 21-20. मी सांगितलेलं होतं या ठिकाणच्या साक्षीनं. श्वास रोखून ठेवलेला संग्राम पाटील छावा, संग्राम पाटील खेळला एकदा. महेश मगदुम.